कोसळले ज्ञानेश्वर Maharaj. काय गुन्हा होता ज्ञानेश्वर महाराजाचा कामारीकर सांगा. गुन्हा कोणाचा? वडिलांचा. शिक्षा कोणाला? अन्याय नाही तर काय? एवढे अन्याय पचून ज्ञानेश्वर महाराजांनी पुन्हा समाजासाठी काम करायचं. पण शेवटी कसं असते बघा, सहनशीलतेची सुद्धा एखाद्या वेळेस काय होती, हद्द होती, हद्द. विठाला विठाला. ज्ञानेश्वर महाराजांनी अवतार घेतलाय समाजाकरता, आणि तोच समाज जर ज्ञानेश्वर महाराजावर असा उलटत असेल, काय वाटत असेल जीवाला, काय मन काय म्हणत असेल? महाराजाची मनस्थिती डळमळली. मला या सगळ्या अभंगाचा तोडगा काढता काढता मला जास्त जर फोकस करायचंय, मला तीन मुद्दे सांगायचे, तर त्या तीन मुद्द्यामध्ये दोन मुद्द्यावर मला जास्त भर घालायची नाही. तीन गोष्टी सांगायच्यात मला कामारीकर Maharaj. आर्थिक स्थिती, आत्मस्थिती आणि मनस्थिती. आर्थिक स्थितीबद्दल जास्तीच मला काही तुम्हाला नॉलेज द्यायची गरज नाही, ज्ञान द्यायची गरज नाही. आर्थिक स्थिती सुधारण्याकरता काय करायला पाहिजे युट्यूबला टाकल्या टाकल्या कळते. कोणते धंदे टाकाय, काय करावं काय नाही, काय बिझनेस करावा, श्रीमंत कसं होण्यासाठी भरपूर येतं त्याच्यात नॉलेज, लेक्चर आहेत. आत्मस्थितीबद्दलही मला तुम्हाला जास्तीचं ज्ञान द्यायचं नाही. आत्मस्थिती सुद्धा ग्रंथानं भरपूर सांगितली. आणि आता माझी जी भूमिका आहे आज, मला फक्त मनस्थितीबद्दल बोलायचे. माझा हा अभंग घेण्याचा मुख्य उद्देश सध्या आर्थिक स्थिती सुधारणं महत्वाचं नाहीये, आत्मस्थिती सुधारणं महत्वाची नाही. आता सध्या वर्तमान काळाकरता या पुढच्या पिढीला सध्या एकाच गोष्टीची गरज आहे, मनस्थिती डळमळू नये. विठाला विठाला. मनस्थिती ज्ञानेश्वर महाराजांची डळमळली होती, मला नाही म्हणता येणार नाही. आता अभंगाची भूमिकाच तशी येत. ज्या समाजाकरता अवतार घेतला त्या समाजानं माझ्यावर एवढा अन्याय करावा, अत्याचार करावा, मला काय घेणं देणं आहे. गेले ज्ञानेश्वर Maharaj सिद्धपेठामध्ये, झोपडी गाठली, झोपडीत जाऊन बसले आणि झोपडीची ताठी काय करून घेतली, लावून घेतली. महाराजांची मनस्थिती डळमळली. ज्ञानोबारायाची मनस्थिती काय झाली, डळमळली, तोल गेला. आता ही मनस्थिती सुधारण्यासाठी पुढं कोण आलं, इथं माझी आजची बोलण्याची पूर्ण भूमिका आहे. विठाला विठाला.
आताची जी पुढची पिढी आहे ना, आर्थिक स्थितीबद्दल, आत्मस्थितीबद्दल मला त्यांना जास्तीचं बोलायची गरज नाही, पण मला आत्ता सध्या गरज आहे मनस्थितीबद्दल. काय झालंय की काय नाही की मला माहित नाही, पण सध्या मनस्थितीच बरोबर नाही लोकांची. इतके बेचैन लोक आहे. आता बराचसा वर्ग जुन्या काळामध्ये आत्महत्या विवाहितेच्या व्हायच्या. कोणाच्या आत्महत्या व्हायच्या? विवाहितेच्या आत्महत्या व्हायच्या, कारण त्यांची मनस्थिती बरोबर नसायची, सासरवास असायचा, गरिबी परिस्थिती असायची आणि त्यामुळं त्या काय व्हायच्या? बेचैन व्हायच्या. आणि त्या बेचैन झाल्या की त्याला दुसरा पर्यायच नव्हता, त्यानं काय करून घ्यायचं? आत्महत्या करायची. परंतु आता मनस्थिती खराब केवळ विवाहितेचीच होईना, आता मनस्थिती सध्या खराब व्हायली विद्यार्थ्याची. कोणाची? विद्यार्थी. विद्यार्थी असा दुविधा स्थितीमध्ये आहे. माझं बारकाई नाही का ज्याला कळतंय त्याला मी पुन्हा अभंगावर आणतो. ते मला ते लई लांब नाही, लय सांग अभंग सांगायला लय लई सोपं आहे, त्याला दोन तीनच चरण पट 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 त्याला मी बरोबर आणतो कामाकामात. माझी भूमिका कोणती हे पुढच्या पिढीला सांगतोय मी. सध्या कोणती गोष्ट डळमळली? मनस्थिती. बेचैन हे समाज, इतका समाज बेचैन आहे. बेचैनचं कारण काय? मनस्थिती ढासळली कशामुळं? मनस्थिती ढासळली कारण आहे स्पर्धा वाढली. काय वाढली? स्पर्धा वाढली. पहिलं टक्केवारीवर लोक फोकस करत होते, आता टक्केवारीच्या पुढे फोकस गेले. कशावर? पॉइंट. कशावर फोकस आहे? 98% 20 पॉइंट, 98 99% 30 पॉइंट. त्याच्यामध्ये लाख लोक नोकरीला लागायलेत. आणि हे 92 35 मार्कावाले तर त्याचा धंदाच नाही राहिला, ते विषयच नाही. ते ना आता त्याच्या नादी लागू नये, त्याला भरपूर दुसरे मार्ग आहेत. रोजानं जरी गेलं तरी 500 रुपये रोज. या स्पर्धेमध्ये ते 35% वाले टिकत, हा ते टिकाव म्हणून जरांगे पाटलाची तळमळ आहे. स्वतः उपवास केला 5 दिवस, हे प्रवाहात यावं, हे कुणीकडे यावं? प्रवाहात यावं म्हणून पाटलाची भरपूर तळमळ आहे. किती दिवस झाले उपोषणाचे ते शरीरामध्ये जान राहिली नाही. माझी भूमिका जरा बारकाईनं मांडायची, मला बारकाईनं लक्ष द्या. मनस्थिती ढासळली कशानं?
ढासळण्याचं कारणच आहे 14 वर्ष झालं नोकर भरती नाही. किती वर्ष? 14 वर्ष झालं नोकर भरती नाही. आणि जी आहे तिच्यात सर्वसामान्य विद्यार्थी पात्र होत नाही. का तर टक्केवारी कमी, आणि टक्केवारी कमी पडल्यामुळे आता विद्यार्थ्याच्या आत्महत्या वाढल्यात. जेवढे कीर्तनात बसलेले वडील आहेत, वडील, वडील शब्द समजले ना, जेवढे कीर्तनात बसलेले बाप आहेत त्या सगळ्याला माझी कळकळीची विनंती आहे, आत्ती अपेक्षा करू नका पोराकडून. काय करू नका समजायले का? साडूचा मुलगा तहसीलदार झाला म्हणून आपला मुलगा डिप्टी कलेक्टर होईलच याचा काय नियम? प्रत्येकाची बुद्धिमत्ता कशी आहे? वेगळी वेगळी आहे. प्रत्येकाची बुद्धिमत्ता वेगळी वेगळी. बघ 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 ते कसं तहसीलदार झालं, बघ बघ जरा तुझ्या जीवाला लाज वाटू दे. ही भाषा पोराला करायची नाही. विठाला. अरे ज्याच्या त्याचा बुद्ध्यांक वेगळा आहे, ज्याच्या त्याच्या लेवलचा विषय आहे, पण सगळ्यालाच वाटायला आपलं पोरग तहसीलदार व्हावं, कसं शक्य आहे? दहावीला त्याला 35% होती आणि बारावीला तर कॉपी सेंटर होतं म्हणूनच पास झाले, नाही तर इंग्लिश गणित गेलतात म्हणून समजा. आणि त्यानं डिप्टी कलेक्टर व्हावं ही अपेक्षा करणं बरोबर आहे का? बरोबर आहे का? म्हणजे कसं व्हायलंय माहितीये का, मुंगीच्या पाठीवर एक जणानं कुंटलाचं पोतं दिलं. कोणाचं पोतं दिलं? आता मुंगी कुठे घेऊन जाते गगनबाव Maharaj, हत्तीच्या मस्तकावर, हत्तीच्या पाठीवर जे वज हत्तीला सहन होईल ते मुंगीला सहन होईल का? नाही होत. आणि म्हणून ही आशा नसलेल्या चुकीच्या अपेक्षा करणारा वर्ग पालक वर्ग झाल्यामुळे विद्यार्थी सध्या दुविधा स्थितीमध्ये, घरी यावं इकडून प्रेशर, शाळेत जावं शाळेचं प्रेशर, क्लासेसमध्ये जावं तिथलं प्रेशर, आणि त्या प्रेशराइज्ड झाल्यामुळे मस्तकावर एक क्विंटल गव्हाचं पोतं दिल्यासारखं वजन झालं ह्या पुढच्या पिढीला. माझे शब्द समजायले का तुम्हाला? किती क्विंटल वजाचं पोत डोक्यावर आहे? एक क्विंटलाचं पोत कशावर दिल्यासारखं आहे? मस्तकावर. आणि ते खाली ठेवायचं नाही, सहन होईल? एक शब्द बोलू का? पाठीवरचं वजन सहन होतंय.
याच्यावर वजन सहन होत नाही, ह्याच्यावर अतिरिक्त भार आला नस फाटायली. कशाची? ब्रेन हमरेज होऊन हजारो लोक मेलेले मी तुम्हाला दाखवून देईल. हजारो लोक मेले. काय हमरेज होऊन? ब्रेन डेड झाले. आणि ब्रेन डेड झाले की बाकीचं काहीच शरीराचा तुमचा काहीच ताल चलत नाही, माणूस मरतेच. आणि ह्या अशा अवस्थेमध्ये पुढची पिढी चालली आणि ती पुढची पिढी जी जाते ती डिप्रेशन मध्ये चालली, डिप्रेशन मध्ये. आणि ही अशी पुढची पिढी डिप्रेशन मध्ये गेली की त्यांची मनस्थिती ढासळते. अशा ढासळलेल्या मनस्थितीला पुनर्जीवित करण्याकरता या अभंगाची गरज आहे. विठाला विठाला. बेचैन आहेत बारकाले बारकाले पोरं. इमानदारीनं मी या अभंग कशामुळे घेतलं सांगतो तुम्हाला. आत्ता येता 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 खैरगाव आहे, खैरगाव.